जळगाव जिल्ह्यातील Pachora तालुक्यात मध्यरात्री पुन्हा पावसाचा कहर पाहावयास मिळाला. वडगावकडे शिंदाड, वानेगाव, निंभोरी, राजुरी, वाडी शेवाडे, सार्वे पिंपरी या गावांमध्ये मध्यरात्री ढगफुटी सदृश्य पाऊस. दगडी नदीला पुन्हा पूर आल्याने सातगाव डोंगरी व या नदी थडीतील गावांचा रस्त्यांचा संपर्कही तुटला. संपूर्ण रात्र ग्रामस्थांनी काढली जागून. पुराच्या पाण्यात शेकडो जनावरे, पशुधन वाहून गेली. अनेक गावांना पुराच्या पाण्याचा वेढा. अनेकांच्या घरात पाणी शिरल्याने संसार उपयोगी साहित्याचे मोठे नुकसान. जळगाव जिल्ह्यातील Pachora तालुक्यातल्या सातगाव डोंगरी परिसरात झालेल्या मुसळधार पावसानंतर सलग दुसऱ्या दिवशीही या परिसरातील वडगावकडे शिंदाड, वानेगाव, निंभोरी, राजुरी, वाडी शेवाडे, सार्वे पिंपरी या गावांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला असून दगडी नदीसह परिसरातील नदी नाल्यांना आज दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या मध्यरात्रीत पूर आल्याने अनेक गावात पुराचे पाणी शिरल्याने अनेक गावांना पुराच्या पाण्याने वेढा घातला आहे. तसेच सातगाव डोंगरी परिसरातील रस्त्याचा संपर्कही तुटला आहे. संपूर्ण रात्र या परिसरातील ग्रामस्थांनी जागून काढली असून पुराच्या पाण्यात शेकडो जनावर, पशुधन वाहून गेले आहेत. नदी पात्र जवळील दुकाने, टपऱ्यांमध्ये, घरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरले आहे. कांदे, सिमेंटच्या गोण्या, संसार उपयोगी वस्तू, साहित्याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सर्वच पाण्याखाली आल्याने गावकऱ्यांना मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. तर पुराच्या पाण्याचा सर्वाधिक फटका वानेगाव, शिंदाड व निंभोरी या गावांना बसला असून या मंडळातील गावांमधील शाळांना शालेय सुट्टी लवकरच जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती देखील प्राप्त झाली आहे.
स्वस्त धान्य दुकान निंभोरी, दिगंबर सोनीराम चंदानी याच्या दुकानात पाणी. बॅटरी लावून घ्या. बॅटरी कमी झालं हो पाणी लय. का हो, इथं लय कमी झालं आता पाणी.
बरं झालं होतं बरं मग. काय तुमचं?
रेवती बापू पाटील.
रेवती बापू पाटील.
हां.
काय झालं तुमचं नुकसान?
आमचे दाणे वल्ले झाले आणि वाहून गेले काही काही अं, सगळे कपडे लत्ते सगळे आम्ही खालच्या घरात काहीच नाही राहिलं.
खालच्या घरातलं काहीच निघलं नाही. चालेल चालेल. आमचे पण शरद व्यंकटराव शेळके, निंभोरी, तालुका Pachora, जिल्हा जळगाव. अतिवृष्टीमुळे निंभोरी येथे आलेल्या महापुरामुळे नदीकाठचे सगळे घरांचं बरंचसं नुकसान झालं आहे. घरातल्या खायच्या वस्तू, आमचे कांदे, आमच्या शेताच्या गो भुईमुगाच्या गोण्या सगळं वाहून गेलं. वाहू काही तिथं काही निसर्गापुढे कोणाचं काही चालत नाही. फक्त शासनानं आता आम्हाला वाचवून घेणे हीच महत्त्वाची गोष्ट आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.